जे त्यांचं जे दुसरा लग्न झालेलं आहे, जे दुसरा लग्न त्यांनी दोन हजार दोन मध्ये केलेलं आहे. मला माहीत नाही होता. तरी पण ज्यावेळी माहीत पडला तो त्यावेळी खूप मतलब देर झाली होती. आणि त्यांच्या वाईट करून आम्हाला दोघींना काय म- भेटू शकत नाही. त्याच्यासाठी आणि मी तो खूप मतलब प्रेम करते. त्यांचे पासपोर्टवरती जितके विजा आहे माझ्यासोबतचे आहे, ते दुसरी बायकोचे सोबतचे एक विजा नाही आहे, एक सुद्धा विजा नाही आहे. राज घनवट, पुरुषोत्तम केंद्रे और तेजस ठक्कर हे सगळे जे लोक आहे, हे सगळे लोकांनी माझे नवऱ्याची अं, मतलब वाईट सवय लावली.
असं काय घडलं की तुम्ही इतके दूर गेले आणि आता इतकी टोकाची भूमिका झाली की मग त्यांनी लग्न केलं. लग्न केलं तर तुम्हाला माहीत म्हणजे तुम्हाला कळालं का? म्हणजे असं काय घडलं त्याच्यामुळे तुम्ही इतके दूर गेले, मग त्यांनी त्यांनी लग्न करून घेतलं आणि या काळामध्ये मग तुम्ही त्यांची संपर्क साधला नाही का?
नाही, नाही. आमच्या अं, जे आमच्या दोघांचा जे वाद झालेला आहे तो दोन हजार एकवीस मध्ये सुरुवात झालेली आहे. आणि जे त्यांचं जे दुसरा लग्न झालेलं आहे, जे दुसरा लग्न त्यांनी दोन हजार दोन मध्ये केलेलं आहे. मला माहीत नाही होता. तरी पण ज्यावेळी माहीत पडला तो त्यावेळी खूप मतलब देर झाली होती. तो त्यावेळे जे राजश्री आहे आणि मी त्याने दोघांनी आम- आम्ही ठरलं की नाही, आपल्याला आपल्याला नवऱ्याला सं सांभाळायचं आहे. क्योंकि खूप ऐसे राजनीती म्हणजे एक तलवारची धारवर चलण्यासारखा असतो. त्याच्यासाठी आणि त्यांच्या वाईट करून आम्हाला दोघींना काय म- भेटू शकत नाही. त्याच्यासाठी आणि मी तो खूप मतलब प्रेम करते. आणि तुम्ही बघू शकता माझे माझ्याकडे पूर्ण पुरावे आहे. पूर्ण वर्ल्ड फिरून आलेले आहे माझे नवरे आणि मी. आणि त्यांचे पासपोर्टवरती जितके विजा आहे माझ्यासोबतचे आहे, ते दुसरी बायकोचे सोबतचे एक विजा नाही आहे, एक सुद्धा विजा नाही आहे.
हा महत्त्वाचा पुरावा तुमच्याकडे.
महत्त्वाचा पुरावा आहे. आणि ज्या आ- आदमी आज कोणासोबत फिरतोय, पूर्ण वर्ल्ड, पूर्ण विश्व कोणासोबत फिरतोय, खूप मोठी गोष्ट आहे. ज्यांच्यासोबत त्याचा प्रेम आहे त्याच्यासोबत फिरतोय ना. तिला पण घेऊन जाऊ शक शकत होते ना त्या. माझे हसबँड राजश्रीला पण घेऊन जाऊ शकत होते, पण घेऊन गेले नाही, कधीही गेले नाही.
त्यांचं राजश्री मॅडम आणि त्यांचं लग्न झाल्यानंतर दोन हजार दोन मध्ये त्यांचं लग्न झालं, पण त्यानंतर त्या दरम्यानच्या काळात म्हणजे दोन हजार एकवीस पर्यंत तुम्ही सोबत फिरत होता त्या काळामध्ये.
हां, पूर्ण फिर फिरलेले आहे. आणि माझे हसबँड दर पै पंधरा दिवसमध्ये चल तू, आणि आम्ही दोघे अ- एकटे जायचे. माझे हसबँड इतका मतलब प्रेम होता दोघांमध्ये की मुलाबाळा झाल्यानंतर पण माझी आईकडे, माझी फॅमिलीकडे, माझी बहिणीकडे मुलाबाळांना सोडून आम्ही दोघे एकटे फिरत होते. इतका मतलब दोघांमध्ये प्रेम होता. आणि तुम्ही आमचे पूर्ण फोटो Instagramवरती मी टाकलेले आहे. तुम्ही ते फोटो बघून सगळे म्हणताय की इतका प्रेम होता, मतलब इतकी चांगली जोडी होती और इतका सगळं इतका मतलब एक इतकी रॉयल जोडी होती तुमची, मतलब एक हीरो हिरोईनपेक्षा जास्त आमची चांगली जोडी होती. आणि हीरो हिरोईन तो सोडा, दिखणे करण्यामध्ये ज्या ज्या जास्त जे नाही आहे, पण जे आमच्या घरचा जे माहोल होता ना, इतका चांगला होता, इतका चांगला होता, की मी शब्दामध्ये सांगू शकत नाही. इतका प्रेम आणि सगळा मतलब पानी पण मी खाना, पानी मेरे पास अभी भी व्हाट्सएप का पुरावा रखा है. उम, खाना मैं घर से भेजती थी, पानी भी मैं घर से भेजती थी, क्योंकि मैं ध्यान करके, मेडिटेशन करके, भगवान को ध्यान करके ही पानी अपने पति को पिलाती थी, कि उनका स्वास्थ्य ठीक रहे इस हिसाब से. तो अ, मतलब फोटो आहे माझ्याकडे WhatsAppवरती टाकायच्या. जेवण अ, केल्यानंतर तुझे हाताचंही जेवण जेवलाय मी. असं सगळं फोटो पुरावे आहे माझ्याकडे.
अशी कोणसी अशी काय नजर लागली तुमच्या प्रेमाला, की मग नेमकं तुम्हाला दूर करणारे कोण होते?
हां, ऐसे भा- खूप अ, मतलब दलाल लोक आहे, जे राजकारणमध्ये काय असतो ना आणि सगळ्यांच्यासाठी एक शिकण्यासारखी गोष्ट आहे. जसं की मी अगोदर पण सांगितलेलं आहे, की माझ्या नवऱ्याच्या आणि माझ्या काय वाद नाही आहे. खूप काही ऑब्स्टॅकल्स दोन हजार नाईन्टीन नाईन्टी सिक्समध्ये ट्वेंटी नाईन डिसेंबर नाईन्टीन नाईन्टी सिक्स पहिल्यांदा आमची भेट झाली. त्या दिवसापासून दोन हजार एकवीस पर्यंत खूप ऑप्टिकल्स ऑब्स्टॅकल्स आले. खूप अ, वादविवाद झाले. त्यांची फॅमिली, माझी फॅमिली आणि आम दोघांमध्ये खूप वाद झाले. अगोदर पण तीन वेळे त्यांनी मला असा सोडून दिला होता. अ, म- पाच महिन्यासाठी, एक बार दहा महिन्यासाठी. पण तरी पण त्या स्वतः आले. स्वतः आले. मी गेली नाही आणि त्यावेळी तो मी वाद पण काही केला नाही होता. मी शांत होती त्यावेळी आणि मी वाद पण करणार नाही होती. जरी तो परत नाही आले होते, तर आज Dhananjay Munde म- माझ्या जीवनामध्ये नाही होते. आमचे दोन मुलाबाळा नाही होते. सोडून गेले फॅमिलीच्या वादामध्ये. त्यांच्या वडीलनी पण असं एक एकदा विष खाल्ला होता, की तू ती म- मुलीला सोड, नाही तो मी विष अ, खाणार आहे. असं सगळं खूप काय वादो वाद भरी आमची जी स्टोरी आहे. तरी पण अ, आज आमच्या त्या आले परत आणि आज आमका हम हम आम्ही दोघांचा इतका मोठा प्रेम, पूर्ण जीवन आयुष्य अ, पूर्ण निघाली आमची सत्तावीस वर्ष. आणि त्यानंतर मंत्री झाल्यानंतर असे खूप काही लोक आमच्या घरामध्ये येत होते, त्यांचे मित्र म्हणून. मित्र काय के, मैं तो बोलूँगी दलाल लोग हैं और
खासकर नाम नाम बोलेंगे तो अच्छा होगा, लोगों को समझ में आएगा.
राज घनवट, तेजस ठक्कर, पुरुषोत्तम केंद्रे. वाल्मिक कराड़ भी उतना बुरा मेरे लिए नहीं था, मैं यही बोलूँगी. उसने भले ही मुझे मारा है, मेरे अंग को उसने स्पर्श किया है, पर फिर भी मैं ये बोलूँगी की कुठे ना कुठे जे वाल्मिक कराडचे धनंजय मुंडेची चांगली बाजू ही ऐसे करत होता. तो पण कधी इतका वाईट झाला मला माहीत नाही. त्यांचे काय क- कार्यक्रम होते, जसे खंडणी, मर्डर हर्डर हे असे सगळं आता आपल्यासमोर आलेलं आहे. नाही तर मी टीव्ही पण बघत नाही होती. म- मोबाईल, टीव्ही कधीही मी बघत नाही होती, क्योंकि मी ब्रह्माकुमारीची फॉलोवर आहे.
त्या म आश्रममध्ये असं सांगताय की टीव्ही वगैरह नहीं आपल्याला देखना चाहिए नहीं, तो ऐसे मैं टीव्ही नहीं देखती थी.
तुम्ही राज घनवटचं नाव घेतलंय. राज घनवट एक या व्यक्तीने तुम्हाला काही त्रास दिलाय का? नेमकं काय त्याचा रोल काय तुमच्या लव्ह स्टोरीमध्ये?
राज घनवट, पुरुषोत्तम केंद्रे और तेजस ठक्कर हे सगळे जे लोक आहे, हे सगळे लोकांनी माझे नवऱ्याची अ, मतलब वाईट सवय लावली आणि जे मी सांभाळून सांभाळून मला काहीतरी असं माहीत होता, मी बायको आहे, मला माहीत आहे माझे नवऱ्याची काय वाईट सवय आहे, कुठ कुठे तो गुंतू शकता, त्याचं करिअर कोलॅप्स होऊ शकता, जसे आज धनंजय मुंडेचं करिअर कोलॅप्स झालेलं आहे, है ना. तो असं सगळं मला माहीत होतं अगोदरपासून. तो मी खूप सांभ सांभाळून सांभाळून त्यांना चालत होती की असं करू नका, तसं करू नका, तुम्ही ड्रिंक करू नका, तुम्ही इकडे जाऊ नका, तिकडे जाऊ नका, असं करू नका, है ना, मुलींचे नादी लागू नका, असं मी सगळं सांगत होती. पण जे मंत्री झाल्यानंतर हे जे दलाल लोक आहे, आमच्या घरामध्ये स्लीपर घालून येत होते आणि त्यानंतर हे लोकांनी पैसेसाठी फक्त, क्योंकि यदि धनंजय मुंडे नशा नहीं करेगा तो फिर पेपर पड़ेगा ना. आज जो लोग हमारे यहाँ स्लीपर पहन के आते थे इनोवा गाड़ी में, आज ये लोगों के पास ढाई ढाई हजार कोटी की प्रॉपर्टी है धनंजय मुंडे की, धनंजय मुंडेची प्रॉपर्टी आहे. आणि आज मी त्यांची बायको आहे. आज आमचं हे घर आहे जि- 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 जिथे आपण बसलेलो आहे, इंटरव्ह्यू करताय तुम्ही, हे घरावरती कर्ज आहे आणि ते कर्जाची किस्त पण भरत नाही. पण आज आमचे माझे मुलगेच्या नावावर एक गाडी सुद्धा नाही आहे, जबकि मुंडे घराण्याच्या एकमेव लोता वारीस आहे.
म्हणजे जे दलाल आहे, दलाल मोठे झाले धनंजय मुंडे यांच्या नावावर, त्यांना वेगळे व्यसन लावून, हा तुमचा आरोप आहे.
हा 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 वेगळे वेगळे व्यसन आणि घाण घाण सवय, मुलीची, दारूची अशी घाण सवय लावून आणि तो मोठे झाले. पण माझ्या नवऱ्याच्या भविष्य आज आज कोलॅप्स झाला. ज्या मला भीती होती आज ते झाला. ज्याच्या मला भीती होती की माझ्या नवऱ्याला हे सवय लावू नये, ते आज झाला आणि आज त्याच्या क करिअर कोलॅप्स झाला.